पहिल्यांदा संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा भारत देश स्वतंत्र होऊन सत्तर ते ऐंशी वर्ष होत आले तरीसुद्धा आठपडी तालुक्यामध्ये शहरामध्ये बाबासाहेबचा पुतळा नाही हीच फार मोठी गंभीर बाब आहे मुळात सांगली जिल्ह्यामध्ये फार मोठे नेते राज्या म्हणजे सांगली जिल्ह्याने राज्याला फार मोठे नेते दिले तरीसुद्धा आठपडी तालुक्यामध्ये शहरामध्ये पुतळा नाही हे म्हणजे फार वाईट वाटणारी बाब आहे परंतु इथं आल्यानंतर जे काय म्हणजे आंबेडकरी समाजाने काय मागणी केली की सांगोला चौकात पुतळा असला पाहिजे आणि द आंबेडकरी समाजाने सुद्धा मागणी केली म्हणजे दुसरा गट आता गट म्हणणार नाही मी परंतु दोन हे मतप्रवाह झाले एक मतप्रवाह म्हणतो की सांगोला त्या रोडला बसलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि किंवा बचत भावनासमोर बसलं पाहिजे असं दोन मतप्रवाहांची मागणी आहे मुळात माझं स्पष्ट मत आहे मी स्वतः आटपडीचा आहे मी आठपडीचा सुपुत्र आहे मी महाराष्ट्रामध्ये जरी रिपब्लिकन पार्टी म्हणजे खरात पक्ष चालवत असलो तरी या पुतळ्याचा विषय ज्यावेळेस मला समजला दोन वेळा हा पुतळा बसवला आणि दोन वेळा प्रशासनाकडून काढला गेला असं समजतं एकदा मी भेट दिली होती स्वतः आणि बाबासाहेबांना विनम्रते वेळेस हार घालून अभिवादनसुद्धा केलं होतं परंतु नंतर परत बातमी समजली की प परत हा पुतळा काढण्यात आला हे अत्यंत म्हणजे धक्कादायक बाब आहे त्यामुळे हे वाईट वाटण्यासारखं आंबेडकरी समाज आहे ही बातमी आटपाडी तालुकापुरती मरा मराईत न राहता सांगली जिल्ह्यापुरती मराईत न राहता ही बातमी महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे त्यामुळे अत्यंत चुकीची बाब आहे पुतळा काढणं माझी मागणी आहे की ज ज्या दरम्यान पुतळा काढला त्यावेळेस आप आंबेडकरी तरुणांनी आंदोलनं केली त्यांचे त्यांचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते सुद्धा प्रशासनाने मागे घेतले पाहिजेत ना आणि तो पुतळा कुठं लावायचं काय करायचं ते आंबेडकरी समाज जे दोन मतप्रवाह तयार झालेले आहे ह्या दोन्ही मतप्रवाहाला प्रवाहांना मी भेटलेलो आहे मी स्वतः आज विलास खरात यांची भेट घेतलेली आहे मी स्वतः आज शैलेश आईवळे त्यांची भेट घेतलेली आहे मी आज राजेंद्र खरात ते वाघमारे त्यांचीसुद्धा भेट घेतलेली आहे सगळ्यांना आवाहन केलेलं आहे निर्माण झालेले आहेत आंबेडकरी समाजामध्ये तर काय सांगाल त्या दोन मतप्रवाहाच्या नेतृत्वांना माझं सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे महापुरुष आहेत त्यामुळे बाबासाहेबांचा पुतळा बसवावा अशी दोन्ही मतप्रभाची मागणी ही अत्यंत फार दोघांनाही भेटलं आहे दोघांनाही भेटलोय काय भूमिका आहे माझी खात्री आहे नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी पुर पुतळ्यासाठी नक्कीच हे दोन मतप्रवाह एकत्र येतील आणि एकत्र बसून आम्ही सर्वजण एक जागा ठरू तेथे ते बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा प्रशासनाने आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विशेष दखल घेऊन बसावं अशी मी त्यांना विनंती करत आहे कुठली जागा योग्य आहे तुम्हाला वाटतं ही जागा योग्य कोणती जागा योग्य आहे हे दोन मतप्रवाह जे तयार झालेले आहेत या दोन्ही मतप्रवाहांना एकत्र करून आम्ही एक एक मतप्रवाह तयार करणार आहोत एक जागा ने म्हणजे नियोजित करेल या हा मतप्रभाव त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जागा समजेल आपल्याला समाजामध्ये फूट पडते असं वाटत नाही ना, मुळात समाजात फूट पडणारच नाही मुळात बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसावा ही आंबेडकरी समाजाची मागणी आहे त्यामुळे समाजात कोणतीही फूट पडलेली नाही जरी जागेवरून मतप्रवाह असतील ते मतप्रवाह मत एकत्र येतील आणि नक्कीच एकाच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकाच जागेवर अत्यंत भव्य दिव्य पुतळा लागेल ही आम्हाला खात्री आहे आजचा जो मोर्चा होता तो पूर्ण राज्यातून लो, लोक आली होती कालचा जो मोर्चा होता तो आटपाडी शहरातल्या बौद्ध समाजाचा होता बेमुद धरणे आंदोलन तर तुम्ही या दोन्हीकडे कसं बघता नाही दोन्हीकडे मी असं बघतो मुळात जे विलास खरातांनी काल बेमुदत धरणं धरलं होतं ते बाबासाहेबांच्या पुतळा बसावं यासाठीच आणि आज जे आंदोलन झालेलं आहे ते ते सुद्धा बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी त्यामुळे मी दोन्हींकडे असं बघतो की दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि मी त्यांना एकत्र आणणार एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो